तुम्ही बघू शकता ह्या इतक्या साखळ्या आणि हे सगळे. नमस्कार, रजवाडी वाट्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे इतकं सुंदर आणि सुरेख आहे आणि हे तीस इंचीमध्ये आहे. हे पण याला मल्टी कलरचे स्टोन आणि मल्टी कलरचे क्रिस्टलचे मणी लावलेले आहेत. खूप सुंदर आणि युनिक आहे. हे मॅटमध्ये आहे आणि हे गोल्ड फिनिशिंगमध्ये आहे. आणि हे पण हे डबल साखळी डबल साखळीमध्ये साखळी येणार आहे. आणि हे जे मंगळसूत्र आहे ते रजवाडी पॅटर्न मंगळसूत्र आहेत, असे खूप सुंदर आणि युनिक. आणि हा एक पॅटर्न आणलेला आहे आपण यामध्ये गोल्डन. नमस्कार, हे शॉर्ट मंगळसूत्र आहेत आपल्याकडे आलेले आणि हे सहा महिने डेली यूज केले तरी काळे होत पडत नाहीत किंवा खराब होत नाहीत. तुम्ही बघू शकता कसलं सुंदर आणि सुरेख पेंडंट आहे हे. हे फक्त एकशे ऐंशी म मध्ये येतात आपल्याला. हे इन्फिनिटीचं आहे, हे इन्फिनिटीवाला आहे आणि खूप सुंदर ह्याला असं काळे बीट्स आहेत आणि क्रिस्टल मणी आहेत काळे थोडे थोडे साईडला. हे बघू शकता, हे पण वेगवेगळे डिझाईन आहेत, खूप सुंदर. हे पण खूप म्हणजे युनिक असं डिझाईन आहे. हे पण खूप सुंदर आहे. आणि हे हे एक आहे खूप सुंदर आणि छान असं, ज्यांना आवडलं आहे फक्त एकशे ऐंशी फ्री शिपिंग.